नमस्कार, मी doctor Prajakta Ravi Bhad Ayurveda for healthy living ह्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करते. आज आपण या व्हिडिओमध्ये उसाच्या रसाबद्दल माहिती घेणार आहोत. आता जवळच उन्हाळा येत आहे तर सगळे लोक उसाचा रस पिणारच, पण या उसाच्या रसाने आपल्याला काय काय फायदे होतात तेही जाणून घेऊया. चला तर मग सुरू करूया. उसाचा रस हे आरोग्यदायी पेय मानले जाते. सगळ्या ऋतूत तर याचे सेवन केलेच पाहिजे, पण उन्हाळ्यात विशेषतः सेवन केले पाहिजे, कारण उसाचा रस पिल्यामुळे शरीराला डिहायड्रेशनची समस्या होत नाही, म्हणजे शरीर डिहायड्रेट होत नाही, पाण्याची कमतरता होत नाही. याशिवाय उसाचा रस आपल्याला अनेक आरोग्यदायी फायदे देतो. उसाच्या रसामध्ये कार्बोहायड्रेट, प्रथिने, जीवनसत्वे, फॉस्फरस, पोटॅशियम आणि कॅल्शियम यासारखे पोषक घटक मुबलक प्रमाणात असतात. पोषक तत्वांनी युक्त असा हा उसाचा रस तुमच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे. जाणून घेऊया या उसाच्या रसाचे फायदे. गर्भवती महिलांसाठी उसाचा रस खूप फायदेशीर आहे. जर तुम्ही आई होणार असाल तर तुमच्या आहारात याचा समावेश जरूर करा. यामध्ये फॉलिक ॲसिड किंवा व्हिटॅमिन बी नाईन असते, जे आरोग्यासाठी फायदेशीर असते. याशिवाय संशोधनानुसार उसाचा रस स्त्रियांमध्ये ओव्ह्युलेशनच्या समस्या कमी करतो असे आढळून आले आहे. उसामध्ये जास्त प्रमाणात सुक्रोज असते, ज्यामुळे तुमच्या शरीराला चांगली ऊर्जा मिळते. याच्या मदतीने तुम्ही दिवसभर तुमचे काम चांगल्या प्रकारे करू शकता आणि तुम्हाला थकवा आणि सुस्तीचा सामना करावा लागत नाही. हे तुमच्या शरीरातील ग्लुकोजचे उत्सर्जन सामान्य करते, त्यामुळे साखरेची पातळी पुनर्संचयित करण्यास मदत होते. उसाच्या रसामध्ये लघवीचे प्रमाण वाढवणारा पदार्थ असतो, ज्यामुळे तुम्हाला संसर्ग दूर ठेवता येतो. उसाच्या रसाचे सेवन केल्याने मूत्रमार्गात होणारे संक्रमण टाळण्यास मदत होते. विशेषतः जर तुम्हाला लघवी करताना जळजळ होत असेल तर याचे सेवन नक्की करावे. उसाचा रस प्यायल्याने मूत्रमार्गाचा संसर्गाचा धोका तर टळतोच, त्यामुळे तुमची किडनी व्यवस्थित काम करते. म्हणूनच किडनी स्टोनच्या समस्येच्या वेळी ते पिण्याचा सल्ला दिला जातो. उसाच्या रसामध्ये कॅल्शियम आणि फॉस्फरस सारख्या खनिजे भरपूर प्रमाणात असतात, जे दातांचे इनॅमल मजबूत करतात आणि त्यांचे नुकसान होण्यापासून संरक्षण करतात. उसाच्या रसात पोषक तत्वे मोठ्या प्रमाणात असल्याने तोंडाची दुर्गंधी देखील थांबते.
पारंपरिक आयुर्वेदानुसार उसाचा रस हे तुमचे यकृत मजबूत करण्यासाठी आणि कावीळवर उपचार करण्यासाठी चांगला उपाय आहे. उसाच्या रसात असलेले अँटीऑक्सिडंट यकृताला संसर्गापासून वाचवतात आणि बिलीरुबिनची पातळी नियंत्रणात ठेवतात. उसाचा रस तुमच्या शरीरात हरवलेली प्रथिने आणि पोषक तत्वांना भरून काढतो, जे कोणत्याही प्रकारचे रोग टाळण्यासाठी आवश्यक आहेत. उसाचा रस प्यायल्याने पचनक्रिया चांगली राहते. पोटॅशियमच्या चांगल्या प्रमाणासह ते सिस्टीमला चांगल्या स्थितीत ठेवण्यास मदत करते, जेणेकरून ते कार्य चांगले करते. उसाच्या रसाचे सेवन केल्याने पोटाच्या संसर्गापासून बचाव होतो आणि बद्धकोष्ठतेच्या समस्येवर उपचार करण्यात खूप मदत होते. उसाच्या रसाच्या अनेक फायद्यांपैकी एक म्हणजे तो मुरुमांशी लढण्यास मदत करतो. यासोबतच याच्या वापराने वृद्धत्वाची लक्षणेही कमी होतात. यामुळे त्वचा मुलायम राहते. अल्फा हायड्रॉक्सी ॲसिड्स त्वचेच्या आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहेत. उसामध्ये असलेले सर्वात प्रमुख alpha hydroxy acid glycolic acid म्हणतात, जे त्वचेची चमक टिकवून ठेवण्यास मदत करते. उसाच्या रसामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि व्हिटॅमिन सी असल्यामुळे ते रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करण्यास मदत करते. उसाच्या रसामुळे पचनाचे विकार, यकृताचे आजार, श्वसनाचे संक्रमण आणि जवळजवळ कमी होते. शक्तिशाली अँटीऑक्सिडंट्स शरीरातील मुक्त रॅडिकल्सलाही बेअसर करू शकतात. उसाच्या रसाचा आणखी एक महत्त्वाचा आरोग्य लाभ म्हणजे त्यात उत्तम दर्जाचे कार्बोहायड्रेट, प्रथिने, लोह, पोटॅशियम आणि इतर आवश्यक पोषक घटक असतात, ज्यामुळे ते एक आदर्श ऊर्जा पेय बनते. विशेषतः उन्हाळ्याच्या महिन्यात एक ग्लास थंडगार उसाचा रस खरोखरच तुमच्या आरोग्याला चाल चालना देऊ शकतो. उसाच्या रसामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, फॉस्फरस, लोह आणि पोटॅशियम यासारखी खनिजे चांगल्या प्रमाणात असतात, जी हाडे मजबूत करण्यात महत्त्वाची भूमिका बजावतात. ऑस्टिओपोरोसिसचा धोका कमी करण्यासाठी दररोज एक ग्लास उसाचा रस प्यायल्याने हाडे मजबूत राहण्यास मदत होते. उसाचा रस तुम्हाला ऊर्जा तर देतोच, पण कॅन्सर आणि मधुमेहापासून देखील वाचवतो. यामध्ये असलेले अँटीऑक्सिडंट्स फ्री रॅडिकल्स संतुलित करतात आणि त्यांना निष्प्रभावी करण्यास मदत करतात. फ्री रॅडिकल्समुळे कॅन्सर आणि मधुमेहासारख्या आजाराचा धोका वाढतो. उसाच्या रसामध्ये आढळणारे फ्लॅवोनॉइड्स आणि फिनोलिक अँटीऑक्सिडंट्स शरीरासाठी फायदेशीर असतात.
मेटॅबॉलिझमचे सायन्स अगदी स्पष्टपणे सांगते की तुमची ऊर्जा पातळी हाय असावी आणि कॅलरीजचा वापर जास्त असावा. वजन कमी करण्यासाठी तुमच्या मेटॅबॉलिझम जास्त असला पाहिजे, जेणेकरून तुमच्या शरीरातील फॅट लवकरात लवकर जाळता येईल. यामध्ये उसाचा रस तुम्हाला मदत करतो आणि तुमचे वजन लवकर कमी होऊ शकते. उसाच्या रसामध्ये जास्त प्रमाणात असलेले तंतुमय घटक वजन घटवण्यास मदत तर करतातच, परंतु शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करून आपले हृदय देखील निरोगी ठेवण्यास मदत करतात. उसाचा रस उन्हाळ्यात खूप फायदेशीर असतो, पण जेव्हाही तुम्ही कोणत्याही उसाच्या रसाच्या दुकानात रस पिता तेव्हा दुकानदार उसाच्या रसात भरपूर बर्फ टाकतात. ऊस आणि बर्फामध्ये खूप फरक आहे, ज्यामुळे आपल्या आरोग्यावर नकारात्मक परिणाम होतो. पुढच्या वेळी बाहेर कुठेतरी उसाचा रस प्यायला तर दुकानदाराला बर्फ टाकायला नकार द्या. उसाचा रस पिण्यापूर्वी तुम्ही ज्या ठिकाणी रस पित आहात तेथील दुकानदाराने यंत्र आणि ऊस व्यवस्थित स्वच्छ केला आहे की नाही हे तपासा, कारण ऊसामध्ये घातक बुरशी असते. तसेच ऊसामध्ये भरपूर माती आहे. जर दुकानदाराने तुम्हाला उसाचा रस मातीसारखा दिला तर मातीतील अमिबियासिस आणि आमांशसारखे गंभीर आजार होण्याची शक्यता असते. उसाच्या रसाचे आपल्याला भरपूर फायदे आहेत, परंतु ते कुठे बनते याकडेही लक्ष देणं गरजेचं आहे, कारण अनहायजेनिक किंवा अस्वच्छता असलेल्या ठिकाणी जर उसाचा रस प्यालो तर त्याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. डायबिटीसच्या पेशंटनी उसाचा रस पिण्याआधी आपल्या डॉक्टरांचा सल्ला नक्की घ्यावा. चला तर मग अशाच काही आयुर्वेदिक टिप्ससहित पुढच्या व्हिडिओमध्ये परत तुम्हाला भेटते. हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching. धन्यवाद.